Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानकात चोरी करणाऱ्या दोन महिलांना शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. शुभांगी पवार आणि मंजुळा पवार असं त्यांचं नाव असून पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीतील 6 तोळे वजनाचे 5,30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले.
Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानकात चोरीच्या घटना वाढल्या आहेत. 24 जुलै रोजी धनश्री पाटील या मुंबईहून Kolhapur आत आल्या होत्या. सकाळी 9:15 वाजण्याच्या सुमारास त्या मडिलगे खुर्द गावी जाण्यासाठी गारगोटी ST बसमध्ये चढत होत्या. त्याचवेळी गर्दीचा फायदा घेऊन अज्ञातांनी त्यांच्याकडील दागिन्यांची पर्स चोरली होती. याबाबत शाहूपुरी पोलिसात तक्रार दाखल झाली होती. शाहूपुरी पोलिसांनी बस स्थानकातील CCTV footage तपासलं. त्यामध्ये दोन चोरट्या महिला दिसून आल्या. पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला. दरम्यान अंमलदार दयानंद पाटील आणि गौरव शिंदे यांनी संशयित शुभांगी पवार आणि मंजुळा पवार या दोघींना ताब्यात घेतलं. त्यांनी 6 तोळे दागिने चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीचे दागिने जप्त करण्यात आले. ही कारवाई अंमलदार मिलिंद बांगर, चंद्रशेखर बाटुंगे, बाबा ढाकणे, सुशील गायकवाड, सनी पाटील, रवी आंबेकर, मेघा गोंधळी, अश्विनी काळे, राहुल पाटील, महेश पाटील, भाग्यश्री राख, प्रज्ञा पाटील यांनी केली आहे.